महाविकास आघाडीने 28 तारखेला बैठक घेतली तर आम्ही बैठकीला उपस्थित राहू- प्रकाश आंबेडकर. उद्याच्या महाविकास आघाडीच्या बैठकीसंदर्भात जयंत पाटील यांचा फोन आला होता. आमची पुणे येथे पक्षाची बैठक असल्यामुळे आम्ही उद्याच्या त्या बैठकीला जाणार आहोत. महाविकास आघाडीने 28 तारखेला बैठक घेतली तर आम्ही बैठकीला उपस्थित राहू. महाविकास आघाडीचे 39 जागा वाटपाचा निर्णय झाला आहे. त्याची माहिती आम्ही मागितली आहे. उर्वरित जागावर सेटलमेंट झाली आहे, त्यावर देखील हक्क सांगणार. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे न जाण्याचा निर्णय घेतला आहे. याचे उत्तर फक्त मनोज जरांगे पाटील देऊ शकतात. ओबीसी समाजाची ताटं वेगळी असली पाहिजे, मराठा समाजाचे ताट वेगळे असले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण द्यावे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा गाभा वस्तुस्थिती आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विष प्रयोग केला जाऊ शकतो. मी जे हे बोललो ते काळजीपूर्वक बोललो. मनोज जरांगे पाटील यांनी devendra fadnavis यांच्यावर केलेल्या आरोपांमध्ये काही तथ्य आहे की नाही हे जरांगे पाटील यांनी सांगावे. ओबीसी आणि मराठा आरक्षणावर शासनाने तोडगा काढणे आवश्यक आहे. परिस्थिती चिघळत आहे. शासनाने लवकर यावर तोडगा काढण्याची गरज आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची लोकांमधील तीव्रता कमी झालेली नाही. लोकांचा प्रचंड सपोर्ट त्यांना आहे. लोक त्यांना पाठीमागे जातील अशी परिस्थिती आहे. वंचितला सत्तेवर बसवा, आम्ही मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला देऊ. जरांगे पाटील यांनी निवडणूक जालना मतदारसंघातून लढवली पाहिजे, ती अपक्ष लढवली पाहिजे. जरांगे यांना आंदोलनाचा अण्णा पाटील होऊ द्यायचा नसेल तर त्यांनी इलेक्शन लढलं पाहिजे. जरांगे पाटील यांनी काँग्रेस आणि भाजपला मतदान करू नये अशी विनंती लोकांना करावी. त्यांना आम्ही पर्याय आहोत. ajit pawar हे विकासासाठी महायुतीसोबत गेलेले नाहीत. 70,000 कोटी रुपयांचा विकास झाल्यामुळे ते महायुतीसोबत आहेत. त्यांनी न मागितलेले चिन्ह निवडणूक आयोगाने त्यांना दिले आहे. एकदा आलाप झाल्यानंतर त्यांना ते चिन्ह स्वीकारावे लागते आहे.
काँग्रेस
माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेस मागच्या वेळेस एकच जागा जिंकली, त्याच्या अगोदरसुद्धा एकच जागा जिंकली. त्याच्यामध्ये निर्णय मोकळा आहे. त्याच्यामध्ये त्यांनीच सांगावं याच्यावरती, दुसरं जण कोणी भाष्य करू शकत नाही. का त्यांनीच निर्णय जायचा घेतला आणि नंतर असताना थांबण्याचा निर्णयसुद्धा त्यांनीच घेतला आहे. त्याच्यामुळे कुठल्या कारणास्तव जाण्यासाठी ते निघाले आणि कुठल्या कारणास्तव थांबण्यासाठी निघाले ते तेच सांगतील. डिझॉल्व्ह झाले असं मला रेखाताईंनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे फेरबदल निश्चित आहे एवढं आपण धरून चला. मला माहीत नाही, पण मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस एका काळजीपूर्वक बोललो की औषधं जी तुम्ही घेताय, एक तर शासकीय डॉक्टर जे आहेत त्यांच्यामार्फत घ्या किंवा तुम्हाला जे माहीत असलेले डॉक्टर आहेत त्यांच्यामार्फत घ्या. कारण का अशा वेळेस न ओळखणारे डॉक्टरसुद्धा सल्ला द्यायला येतात आणि औषधं द्यायला येतात. तेव्हा औषधं कुठली आणि कशा वेळी द्यायची ही तो पेशंट माहिती असेल तर चांगल्या रीतीने होऊ शकतो. पेशंट माहिती नसेल तर औषधाचा जो परिणाम झाला पाहिजे तो होणार नाही. आणि म्हणून माझा तो असणारा सल्ला होता. त्याच्यामध्ये आपण जसं म्हटलं तसं काही सेन्स नव्हता. ते रेकॉर्ड काही वेळेस काही रेकॉर्ड जो आहे तो क्लिअर करावा लागतो. आणि आम्ही असं मानणारे आहोत की पुढच्या पिढीला कशा कशा घटना होत गेल्या, कशा कशा गेल्या नाहीत, त्याचं दस्तावेज लागतो. त्याच्यामुळे तो दस्तावेज आम्ही असताना निर्माण करत असतो की जे काही झालं ते जॉट डाऊन करा आणि प्रत्येकाला कळवा. तशा पद्धतीने आम्ही त्यांना कळवलं. लोकांचा प्रचंड सपोर्ट त्यांना आहे. लोक त्यांच्या पाठीमागे जातील अशी परिस्थिती आहे. आहे टी पी मुंडे खाली बसलेलेच आहेत. त्यांचा पक्ष रजिस्ट्रेशनला गेला असं ते मला आता बसल्या बसल्या त्या ठिकाणी सांगत होते. माझं काहीच मत नाही आहे. त्यांनी आज सभेला यायला पाहिजे होतं, माझं म्हणणंच आहे. त्यांना निमंत्रणही द्यायला लोक गेले होते आणि ते आले असते तर मला वाटतं चांगलं झालं असतं असं मी म्हणतो. मुळात असं आहे की आम्ही सरळ म्हणालो आहे की आमची भूमिका व्हेरी क्लिअर आहे की ओबीसींचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं ताट वेगळं असलं पाहिजे. टिकाऊ राजकारण द्यायचं असेल तर, तात्पुरतं सोल्युशन द्यायचं असेल तर काही सोल्युशन त्याच्यातलं निघू शकतं. टिकाऊ द्यायचं असेल तर दोन्ही ताटं वेगळी असली पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेशी आम्ही असणारं अजूनपर्यंत स्टिकअप आहोत, कुठेही बदललेलो नाही. मला एकच त्याच्याबद्दलची असणारी शंका आहे की मसराम नावाचे असणारे जे डिस्ट्रिक्ट जज होते, लॉंगेस्ट डिस्ट्रिक्ट जज होते, त्यांनी राजीनामा दिलेला कोर्ट कशा रीतीने व्ह्यू करते याच्यावरती अवलंबून आहे असं मला वाटतं आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधला जो गाभा आहे तो गाभा वस्तुस्थिती आहे.
की 40 एकरवाला गेल्या 4 पिढ्यांमध्ये 4 एकरवरती आलेला आहे आणि दुसरं कसलंच साधन नाही. शेती हे जे साधन होतं, हमी भावसुद्धा हे सरकार अंमल करत नाही, म्हणून आर्थिक परिस्थिती खालावली. आता 39 तर त्यांनी अगोदर डिस्ट्रीब्यूट करून घेतल्या, आता शिल्लक किती राहिलेले ते आम्हाला पहिल्यांदा बघू द्या ना. उर्वरितवरती सुद्धा हक्क सांगणार, सेटलमेंट झाले त्याच्यावरती हक्क सांगणार. हा मी अकोल्यातून लढ, मी अगोदरच जाहीर केलं, त्याच्यामुळे तिथे हो अगोदर आम्हाला तयारीने जायचं असेल तर तुमच्या 39 जागेंचा जो समझोता झालेला आहे तो समझोता जर तुम्ही आम्हाला दिलात तर मग आम्हाला त्या बैठकीमध्ये कुठल्या जागा मागायच्या कुठल्या जागा मागायच्या नाही याचा आम्हाला निर्णय करता येईल. म्हणून त्यांनी म्हटले शक्य झाल्यास तिथे.
बाळासाहेब बाबासाहेबांनंतर जे कार्यकर्ते आहेत.
तुम्ही शरद पवारांना इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये राईट ऑफ करू शकत नाही. 70,000 कोटीचा विकास झाला एवढं निश्चितपणे आम्हाला माहिती आहे. सत्तेवरती बसलो तरच बाहेर पडेल, नाहीतर नाही. हो, मी म्हटलं मला सत्तेवर, आम्हाला वंचितला सत्तेवरती बसवा, आम्ही फॉर्म्युला देतो. माझ्या मनात काहीच नाही. माझ्या मनात जे असतं ते पोटात असतं, पोटातही असतं आणि तेच ओठावरती असतं, आणि जे ओठावरती असते ते मनात आणि पोटात असतं, ते बाहेर आतलं बाहेर असं काहीच नाही. आम्हालाच मतदान द्या, आम्ही सांगणार आहोत. त्यांनी न मागितलेलं चिन्ह इलेक्शन कमिशननी त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता एकदा अलॉट झाल्यानंतर माझ्या ते चिन्ह स्वीकारावं लागतं असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. त्याच्यामुळे नो कॉमेंट्स. ते मी मेच्युअर्ड की इमेच्युअर्ड याच्यापेक्षा परिस्थिती काय आहे त्याच्यावरती अवलंबून आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.